नमस्कार मित्रांनो, मी नितेश पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर हा आहे नॅशनल हायवे 6, पण आता 53 झालेला आहे. तर याच्यावर पहा, जे उड्डाण पुलावरूनच गाड्या जात असतात नेहमी, पण जाम कुठे लागला आहे तर माहीत नाही. म्हणजे भंडाऱ्यापासून साकोली रोडवर पूर्ण जाम आहे. आणि ह्या गाड्याच गाड्या पहा, म्हणजे वरती एवढ्या गाड्या जर जमा झाल्या असत्या तर हा पूल खाली आला असता, म्हणून ह्या सगळे ट्रक खाली जमा झालेले आहेत. आता पाहू कुठपर्यंत आहेत तर ट्रॅफिक. पण आपल्याला टेन्शन नाही, आपण बाईकने आहोत तर. बापरे, त्या साईडने ट्रॅफिक जमा आहे. बापरे, बहुत लंबा जाम लागलेला आहे मित्रांनो. साकोली भंडारा रोडवर जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही दुसरा मार्गाने येऊ शकता. आज दिनांक 16, सॉरी 17/12/2023 आजची परिस्थिती आहे याची. ज्यांना अर्जंट जायचं आहे नागपूर साईडला किंवा नागपूरवरून ज्यांना गोंदिया साईडला किंवा देवरी साईडला जायचं आहे त्यांच्यासाठी आहे बातमी की या रोडला बिलकुल भटकू नका येत्या 24 घंटा किंवा 48 घंट्यापर्यंत, कारण एवढा लंबा जाम कधीच नाही पाहिला.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
नवरदेव कसा पोहोचला तर माहीत नाही मित्रांनो लाखनीपर्यंत. हे बघा, रॉंग साईडने टाकत आहेत गाड्या जाम करायसाठी.
तू लाखनीला गेला होतास का?
हो, ट्युशन राहिले.
मग सकाळी नव्हता का ट्रॅफिक काही?
नाही.
हा?
होता, होता.
होता का? पण तेवढा नसेल.
गाडी ना.
हो का? बापरे, दोन्ही साईडनं जाम. बापरे. पहा मित्रांनो, उड्डाण पुलावर पण तशीच परिस्थिती आहे आणि खाली पण तशीच. आणि लोक एवढे घाईमध्ये असतात की रॉंग साईडने टाकतात आणि म्हणूनच जाम होते जास्त. हो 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 हो. आता आपल्याला बी जागा भेटते की नाही भेटत तर माहीत नाही. हे रॉंग साईडने टाकल्यामुळे अशी परिस्थिती आहे. हे बघा, रॉंग साईडने टाकत आहेत आणि इकडे जाम करतील. आता इथं पोलीस प्रोटेक्शन पाहिजे होता, नाही तर इकडे आडवे उभे लावू लावू पूर्ण जाम करून ठेवून देतील. एक साईड पूर्ण खुला आहे, पण दुसऱ्या साईड पण जाम झाला तर मग हा खुलणारच नाही. रॉंग साईडने गाड्या टाकायचा प्रयत्न करत आहेत बाकीचे लोक. मला तर असं वाटतं की भंडारा साईडलाच काहीतरी झालं असेल, कारण तिकडे पुलाचं काम चालू आहे बायपासचं. ट्रॅफिक जाम होत असते तिकडे. इकडे ट्रॅफिक जाम कधीच नाही झाली. तर बरं आहे की या रस्त्यावरती मस्त हॉटेल्स आहेत, ढाबे वगैरे सर्वच आहेत, तर काही टेन्शन नाही आपल्या ट्रकवाल्या भावांसाठी.
आणि जेवाखावाची खूप सोय होते अशा वेळेस, पाणी सुद्धा नाही भेटत. समोरून थोडा कमी झालेला दिसत आहे ट्रॅफिक, पण हे अजून वाढेलच, कारण रोड तर हा चालूच असतो. आता या रॉंग साईडनं टाकतील, गडबड करतील. पहा मित्रांनो, पूर्ण जाम आहे. तर हा जाम असाच 5-6 दिवस राहणार आहे असं ऐकायला मिळालं आहे. नेमकं हा जाम कशापासून आहे तर अजूनही माहीत नाही झालं. हा बघा, पूर्ण गाड्या वगैरे इथे लागल्या आहेत. आज सकाळची अवस्था कशी होती आणि सायंकाळपर्यंत सेम अशीच अवस्था आहे. बाईकवाल्याला काही टेन्शन नाही आहे.
पता नहीं कब गया। अरे जाम था वो आज गाड़ी नहीं थी ना गाड़ी।
आता साईडने न्यावं लागेल आपल्याला गाडी, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आता आपण रॉंग साईडने जाऊ बढिया. हे बघा, रॉंग साईडने सुरू आहे. पण हा जाम 5-6 दिवस राहणार आहे कंटिन्यू. आता आपण रॉंग साईडने जात आहोत.
सांगण्याचा तात्पर्य एवढाच आहे की जर तुम्हाला कुठे अर्जंट जायचं आहे या रोडनी, नागपूर ते साकोली किंवा नागपूर ते देवरी हायवे जो आहे, या हायवेने तुम्हाला जर अर्जंट कुठे जायचं आहे तर प्लीज या रोडला या नको सध्या, कारण पूर्णपणे जाम झालेला आहे हा. आता आपण रॉंग साईडने जात आहोत म्हणून आपल्याला जाऊ दिलं. आणि असंही बाईकला काही टेन्शन नाही आहे, पण कार, ट्रक यांना खूप त्रास आहे. हा आहे लाखनीचा उड्डाणपूल. उड्डाणपुलावरती पण सेम अशीच ट्रॅफिक आहे, पूर्ण पूर्ण पॅक झालेला आहे. आणि उड्डाणपुलाच्या खाली सुद्धा ट्रक जमलेले आहेत. थोडे थोडे ट्रक जाऊ देत आहेत, पण आता हे समोर थांबू शकतात, काही पक्का सांगू नाही शकत मी की यांना जाऊ देत आहेत म्हणून. आता आपल्याला सर्व्हिस रोडने जावं लागेल, म्हणजे टेन्शन नाही.